पहिल्या दिव्यांगांच्या अंध T20 विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत विजेते पटकाविलेली भारतीय संघाची उपकर्णधार सोलापूरची गंगा कदम हिचे सोलापूर विमानतळावर भैरूरतन दमानी अंधशाळेच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले.
सगळ्यांचं पहिल्यांदा तर मनापासून धन्यवाद, कारण मला वाटलं नव्हतं की मी आल्यावर माझं खरंच एवढं चांगलं स्वागत करते.
अनुभव शेअर करा तुमचा, काय होता मॅच मध्ये, तुम्ही फायनल मॅच मध्ये काय तुमचे
अष्टपैलू कामगिरी केली त्याच्याबद्दल बोला, की भारताला हा वर्ल्ड कप मिळवून दिला त्याच्याबद्दल बोला, कसं वाटलं तुम्हाला?
पहिली मॅच तर आमची श्रीलंकेसोबत होती, कारण श्रीलंका ही टीम आम्हाला कुणालाच माहिती नव्हती की ती कशी टीम आहे. तर पहिल्यांदा खेळताना असं वाटायचं की थोडी भीती वाटायची, पण जेव्हा आमच्या कोच मॅडमनी सांगितलं की घाबरण्याची काय गरज नाही, जसे तुम्ही 11 प्लेअर आहात तसेच ते पण 11 प्लेअर आहेत. पण ग्राउंडमध्ये गेल्यावर माहिती नाही काय झालं, दादा मला सांगायचे तू जे पहिल्या मॅचमध्ये जे करशील ते तुला शेवटपर्यंत हे असेल. त्यामुळे मी पहिल्या मॅचमध्येच 5 रनआउट आणि 1 विकेट घेतली.
श्रीलंकानंतर दुसरी मॅच कोणाबरोबर झाली?
दुसरी मॅच ऑस्ट्रेलियासोबत झाली आणि सेमीफायनल पण ऑस्ट्रेलियासोबत झाली.
फायनलला येईपर्यंत किती मॅच जिंकायला लागल्या?
पूर्णच मॅच जिंकलेत आम्ही.
किती देशाबरोबर?
6 मॅच.
6 मॅच जिंकले बघा.
अंतिम सामना तुम्ही जिंकाल हा विश्वास तुमच्यात होता का त्यावेळेस? का तर बर्डन खूप असतं अंतिम सामन्याच्या वेळेस.
थोडी भीती होती, कारण नेपाळबरोबर आम्ही या अगोदर मॅच खेळलो होतो तेव्हा आम्ही पूर्ण सिरीज नेपाळसोबत हारलो होतो, त्यामुळे थोडी भीती होती. पण जेव्हा लीग मॅचेस चालू होता तेव्हा नेपाळला आम्ही हरवलो होतो, तरी पण एक भीती असती मनामध्ये. पण जेव्हा आम्ही पहिलं फिल्डिंग करायचं ठरवलं तेव्हा त्यांचे जे मेन बॅट्समन आउट झाले त्यानंतर थोडी भीती कमी झाली होती.
आणि राष्ट्रपतींनी आणि पंतप्रधानांनी तुमचं अभिनंदन केलं तेव्हा काय क्षण होता तुमचा, कसं वाटलं?
मी असा कधीच विचार केले नव्हते की मी पंतप्रधानांना किंवा राष्ट्रपतींना भेटेन वगैरे, कारण माझं या भेटण्याचं पूर्ण श्रेय मी माझ्या दमानी अंधशाळेला देते.
बघा.
ओके,
फोटो काढूया आपण आता. एक आमच्या पत्रकारांचा एक फोटो घेतो.
पंतप्रधान मोदी आपल्यासोबत बोलले का आणि ते काय बोलले?
मोदी सर सर्वांचीच खूप म्हणजे असं वाटत नव्हतं की ते देशाचे पंतप्रधान आहेत आणि ते आमच्यासोबत एवढं यांनी बोलताय, कारण ते एकदम फ्रीली बोलत होते. फॅमिली विषयी विचारले, तुम्ही कुठे राहता वगैरे, किंवा मॅचेसमध्ये तुम्हाला कसं वाटलं, आणि त्यांनी म्हणजे असं विचारत होते की तुम्ही एवढे क्रूरतेने का खेळता, की तुम्ही प्रत्येकाला एवढं कमी कुणाला 10 ओव्हर खेळू देताय, कुणाला 3 ओव्हर खेळू देताय.
आणि मिठा नाही खाएंगे क्या असं म्हणलं ना?
हा, सगळ्यांना मिठाई वगैरे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने वगैरे भरवले.
त्याच्यानंतर तुला राहुल गांधींनी पण बोलवलेलं होतं, त्यांची भेट झाली ना?
हो झाली.
काय बोलले?
त्यांनी पण पूर्ण टीमला शुभेच्छा दिले आणि मॅच वगैरे अजून वर्ल्ड कप खेळा वगैरे.
चहाला बोलवलं होतं का जेवायला?
चहाला शुभेच्छा द्यायला.
शुभेच्छा द्यायला.
आज नवीन
आता पुढचं टार्गेट काय
अरे
खेळाडूंना.
असेल?
बस इकडे घ्या, बस इकडे घ्या,
पुढचं टार्गेट काय असेल?
बस घ्या.
2027ला जे ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट होणार आहे तो जिंक.
ऑलिम्पिक जिंकण्याचं उद्दिष्ट आहे.
येस.